Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिलाई मशीनचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे, ज्यामध्ये टीप खालची किंवा वरची व्यवस्थित न येणं, सुई सारखी सारखी मोडणं, सुईमधून वरचा दोरा निघून जाणं, मशीन जाम होणं, यासारख्या बऱ्याच प्रॉब्लेमवरती मी आज तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जर काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर ते मला कमेंटद्वारे विचारू सुद्धा शकता.
तर एव्हरीवन, आता आपण पहिल्यांदा पाहूया वरची टीप व्यवस्थित न येणे किंवा खालची टीप व्यवस्थित न येणे. ठीक आहे, सुरुवातीला मी इथे टीप घेऊन तुम्हाला दाखवते कशा प्रकारे टीप आल्यानंतर आपण कोणती सेटिंग करू शकतो. ठीक आहे एव्हरीवन, सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छिते की मशनीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तेल, त्याचबरोबर तिची स्वच्छता राखणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तरच आणि तरच मशीन व्यवस्थित चालते बरं का. आता इथे तुम्हाला पाहू शकताय मी टीप घेऊन दाखवत आहे, तर खालची टीप बिघडलेली आहे आणि वरची सुद्धा बिघडलेली आहे. वरची परफेक्ट टीप नाही आहे, त्याला छोटे छोटेसे गुण झालेले आहेत, त्याचबरोबर कापड गोळा करत आहे मशीन. ठीक आहे, तर आता आपण सुरुवातीला पाहणार आहोत वरची टीप व्यवस्थित येण्यासाठी काय करावे. तर त्यासाठी आता तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स मी सांगू इच्छिते. जर तुमची वरची टीप बिघडलेली असेल, सॉरी खालची टीप बिघडलेली असेल तर वरची सेटिंग करणं गरजेचं आहे आणि जरी वरची टीप बिघडली असेल तर खालची सेटिंग करणं गरजेचं आहे. आता खालची सेटिंग म्हणजे काय, बॉबिन, आणि वरचं पाहायला गेलं तर टेन्शन. ठीक आहे, हे दोन प्रॉब्लेम याच्यामध्येच आपल्याला सेटिंग करायचे आहे. सुरुवातीला आपण बॉबिनची सेटिंग करून घेऊया आणि मग वरची टीप व्यवस्थित येते का ते पाहूया. इथं तुम्ही पाहू शकता हे बॉबिन आहे, याला जे म्हणतात याला बॉबिन म्हणतात आणि हे साईडचं जे दोरा आपण गुंडाळतो ना त्याला बॉबिन म्हणतात आणि ते जे आहे त्याला बॉबिन केस म्हणतात. ठीक आहे, तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, हा एक स्क्रू आहे, हा थोडासा फिट करून बघायचा आहे टीप व्यवस्थित येते का. जर फिट असेल तर थोडासा लूज करून बघायचं आणि तरी पण तुमचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर ही जी एक ब्लेड पानसारखी अशी चिप आहे ना, हिला थोडंसं असं उचलून बघायचं आणि उचलून घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये धुळा वगैरे अडकलाय का किंवा दोरा अडकलाय का, कारण कसं होतं आपण सारखं सारखं शिलाई करत असताना ना दोरा वगैरे अडकण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे सुद्धा तुमचे म्हणजेच वरची टीप व्यवस्थित येत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ट्राय करायचं आहे आणि जर दोन्हीही तुम्ही ट्राय करून झालंय, दोन्हीही बघितले तरी पण जर चालत नसेल तर तुम्हाला बॉबिन पूर्ण बदलायची आहे, म्हणजे बॉबिन केसच बदलायची आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर अशा प्रकारे आता मी सुरुवातीला हा बॉबिन चांगलाच आहे, मी सुरुवातीला स्क्रू फिट करून बघते टीप व्यवस्थित येते की नाही ते. ठीक आहे, तर आता आपण इथं तुम्ही पाहू शकताय मी स्क्रू थोडासा फिट केलेला आहे, थोडासा लूज झाला होता माझ्या बॉबिनचा स्क्रू, पण जर तुमच्या बॉबिनचा स्क्रू व्यवस्थित आहे, त्याचबरोबर तुम्हाला सांगायचं झालं तर ती जी ब्लेड पानची चीप आहे ती पण व्यवस्थित आहे, असं जर असेल तर मग मात्र तुम्हाला काय करायचं आहे, बॉबिन केस चेंज करायची आहे. ठीक आहे, तर आता दोरा वगैरे घालून घेतलेले आहे. सुरुवातीला आपण ती टीप घेऊन पाहूया की सेटिंग बरोबर आले की नाही ते. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी तुम्हाला दाखवण्यासाठी सॅम्पल म्हणून कापड घेतलेला आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही पाहू शकताय आज सुरुवातीला दोरा वगैरे व्यवस्थित मी बॉबिन केसमध्ये भरून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला टीप घेऊन दाखवते की खालची सेटिंग बॉबिनची सेटिंग केल्यानंतर वरची टीप व्यवस्थित आलेली आहे का ती. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही पाहू शकता मी टीप घेतलेली आहे. मशीनचा आवाज येणं, त्याचबरोबर बरेचसेच प्रॉब्लेम आपण पुढे क्रिएट करणार आहे. मध्ये व्हिडिओ स्किप करू नका, कारण बरीचशीच माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आता बॉबिनची सेटिंग झाल्यानंतर मी टीप घेतलेली आहे, तर एकदम परफेक्ट टीप आलेली आहे. तुम्ही पाहू शकता वरची टीप व्यवस्थित बसलेली आहे. ओके, आणि खालची व्यवस्थित बसलेली नाही, म्हणजे आपली अगदी ऑफकोर्स बरोबरच आहे, कारण आपण वरची सेटिंग केली नाही, ऑलरेडी आपली सेटिंग खालची टीप ही बेकार झालेली आहे, म्हणजे बसत नव्हती, म्हणून तर आपण सेटिंग करणार होतो. ठीक आहे, तर आता वरची सेटिंग करून दाखवते मी तुम्हाला खालची टीप कशी व्यवस्थित येते. तर काय करायचं आहे तुम्हाला, हा जो टेन्शन आहे हा पूर्ण ओपन करून खोलून घ्यायचा आहे आणि त्याची स्वच्छता करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि साफसफाई झाल्यानंतर मी आता कालच केला आहे त्यामुळे मी परत करत नाही, तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला आहे तर कसं खोलायचं आणि कसा बसवायचा ह्यावरती. ठीक आहे, आता ते स्क्रू थोडासा लूज झालता म्हणून मी फिट करून पाहते, आणि जर फिट असेल तर थोडासा लूज करून पाहायचं आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी थोडंसं फिट करून घेतलेलं आहे आणि दोरा वगैरे घालून मी तुम्हाला दाखवते की आता खालची टीप व्यवस्थित येते का. आणि जर समजा तुम्ही ते म्हणजे जो स्क्रू सॉरी तो नट आहे तो फिट केल्यानंतर पण जर काम करेना तर तुम्हाला काय करायचं आहे, ते पूर्ण टेन्शन खोलून घ्यायचं आहे आणि साफ करून त्याच्यामध्ये धूळ अडकली असेल किंवा दोरा अडकलेला असेल तर तो काढायचा आहे. त्याच्या खालची जर व्यवस्थित बसल्या नसेल, तिरका असेल तरी पण काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथं तुम्हाला टीप घेऊन मी दाखवते की खालची टीप व्यवस्थित येते की नाही, आपली सेटिंग परफेक्ट बसले की नाही ते. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही पाहू शकता ऑलरेडी वरची तर व्यवस्थित आलेली आहे आणि खालची सुद्धा व्यवस्थितच आलेली आहे. ठीक आहे, तर अशी तुम्हाला सेटिंग करून दोन्हीही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत. आता दोन प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितले, आता तिसरा मेन प्रॉब्लेम तो म्हणजे मध्ये मध्ये टीप उचलणे. म्हणजे कसं होते, जागा सोडून जागा सोडून टीप उचलते बघा. ते बऱ्याच माझ्या मैत्रिणींना माझ्या दादांना प्रॉब्लेम येत असेल. जर तुमची जर सुद्धा मशीन असं टीप घेतल्यानंतर मध्ये मध्ये उचलत असेल ना, तर आता मी इथं तुम्हाला शॅम्पल म्हणून दाखवते, ह्याच्यामध्ये सुद्धा उचललेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. सगळीकडे काही नाही उचललेली, परंतु मध्ये मध्ये टीप उचललेली आहे. अशी मस्त अशी फिट अशी शिलाई बसलेली, टीप बसलेली नाही आहे. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सुई जी आहे ती व्यवस्थित तुम्हाला बसवून घ्यायची आहे. म्हणजे कसं, जर तिरकी वगैरे सुई बसली असेल, तिचा टोक थोडासा तिरका असेल, तिला एखादी खाच वगैरे पडली असेल, तुमची सुई जर खराब झाली असेल तर तुम्हाला सुई चेंज करून घ्यायची आहे. आणि सुई जर खराब झाली नसेल तर मग मात्र तुम्हाला सुई काढून परत एकदा नीट खाचोखाच म्हणजे तिची जी मेन जागा आहे त्या जागेमध्येच तुम्हाला बसवायचं आहे. जर तिची जागा थोडीशी जरी चुकली तर ती सुई म्हणजेच टीप व्यवस्थित देत नाही. ठीक आहे, मग असं ती जागा सोडून जागा सोडून टीप होण्याची शक्यता जास्त असते आणि आपला मूडच ऑफ होतो जर आपण काय स्टिचिंग करायला घेतलं आणि जर असे जर टीप बसायला लागले ना तर खरं खूप म्हणजे खूप असं टेन्शन आल्यासारखं होते आणि खूप म्हणजे खूप असं इरिटेट होतं, बरोबर ना? मला पण तसंच होतं, म्हणून मी सांगते, तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून माझ्यासारख्याच माझ्या बऱ्याचशाच मैत्रिणींना असा प्रॉब्लेम सारखा सारखा सॉल्व करा ही क्रिएट होत असेल तर तो कसा सॉल्व करायचा आहे. तर तुम्हाला काय सांगते मी, सुई जर तुमची खराब झाली असेल तर ती चेंज करून घ्या, नसेल तर तुमची सुई जर खराब म्हणजे चांगलीच असेल, आत्ताच यूज केल्या असं जर तुम्हाला वाटलं असेल. आता सुई निवडताना कशी निवडायची ह्यावरती मी एक डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे पाठीमागे, तुम्ही जाऊन पाहू शकता, माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहे सुई कशी निवडायची वगैरे वगैरे. मग तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे कोणती सुई परफेक्ट असते, ती कशी निवडायची. ठीक आहे, तर सुरुवातीला तर सुईची तर चेंज करून घेतलं. आता मी तर येऊन आता आपण पाहणार आहोत, ज्यावेळेस आपण टीप घेतो त्यावेळेस दोरा सारखा सारखा सुईमधून तुटतो किंवा ॲटोमॅटिक निघतो, बिना तुटता पण तो निघतो. तर असं असेल तर काय प्रॉब्लेम झाले असेल किंवा कोणती सेटिंग करायची, कशामुळे असं होतं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर मशीन जाम घेत असेल तर काय करायचं ते आता पुढं मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आपले 3 प्रॉब्लेम मी ऑलरेडी सांगितलेले आहेत तुम्हाला. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला मशीनची दोरी वगैरे काढून घ्यायची आहे, मोटर असेल तर मोटर काढून घ्यायची आहे आणि मशीन तुम्हाला पूर्णपणे अशी खोलून घ्यायची आहे. ठीक आहे, आता मी कसं इथं खोलून घेतले आहे तसे तुम्हाला पूर्णपणे खोलून घ्यायचे आहे, वरती उचलून घ्यायचे आहे, कारण मशीन जाम होणं आणि सुईमधून दोरा सारखं सारखं तुटणं किंवा ॲटोमॅटिक निघणं यावरती मी तुम्हाला आता सोल्युशन देणार आहे, दोन्ही एकत्रच देते. ठीक आहे, तर बॉबिन वगैरे ओपन करून घ्यायचं आणि हे शटल तुम्हाला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे एव्हरीवन. ठीक आहे, जर तुम्ही शटलचा पण माझ्याकडे ऑलरेडी व्हिडिओ आहे, ठीक आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. बरेचसेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही एकदा नजर फिरवा. आणखीन काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिल्यामुळे नक्कीच ते सॉल्व्ह होऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्हाला स्क्रू ढिले करायचे आहेत आणि पूर्ण शटल खोलून घ्यायचं आहे एव्हरीवन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, काळजीपूर्वक खोलायचं, नाहीतर सेटिंग जर त्याची चुकली तर मग तुम्हाला आणखीन इरिटेट होण्याची शक्यता जास्त असते. आता स्क्रू ड्रायव्हर वगैरे मशीनसोबत भेटतं हे तर तुम्हाला अगोदरपासून माहितीच असेल, तरी पण मी सांगते.
प्रत्येक जी मशीन तुम्ही घेताय त्याच्याबरोबर स्क्रूड्रायव्हर छोटासा मोठासा दोन्हीही देतात ते, ठीक आहे. तर आपण शटल काढून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकता आता सुईमधून दोरा निघण्याचं किंवा तुटण्याचं कारण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ठीक आहे. लक्षपूर्वक ऐका. इथं तुम्ही पाहू शकताय इथं एक ब्लेड पानसारखी अशी चीप आहे बघा ह्या शटलच्या ह्याला, ठीक आहे. आता तुम्हाला मी थोडंसं झूम करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं तुम्ही पाहू शकताय दोन स्क्रू लावलेले आहेत आणि तिथे ब्लेडसारखी एक चीप आहे, पाहू शकताय ना, स्टीलची चीप आहे, ठीक आहे. तर ती जी चीप आहे ते तुम्हाला चेंज करायची असते, कारण त्या चीपला जर थोडीशी धार वगैरे आली असेल ना तर दोरा तुटण्याची शक्यता जास्त असते, ती तोडते दोरा वरतीचा सुईचा दोरा, ठीक आहे. किंवा खालीसुद्धा तुटून वरती येतो, खाली थोडीशी ती खेचलं ना की वरती सुई दोरा ॲटोमॅटिक तोडते, हा प्रॉब्लेम असू शकतो. जर तुमचे जर त्याला खाच वगैरे आले असेल तर तुम्ही निरीक्षण घेऊन पहा, जरी आले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा एक फोटो काढायचा आहे आणि शिलाई मशीनच्या दुकानामध्ये जाऊन तुम्हाला तशीच चीप घेऊन यायची आहे आणि ती घर बसल्या तुम्ही बसवू शकता. आता मी इथं तुम्हाला काढून बसवून सांगणार नाही कारण माझ्या चीप व्यवस्थित आहे ती, कारण मी फक्त तुम्हाला समजावं यासाठी मी तुम्हाला सांगत आहे, ठीक आहे. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच असेल तुमचा. आता आपण पाहणार आहोत मशीन जाम का होते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मेन कारण असतं मशीन जाम होण्याचं ते म्हणजे शटल. शटलमध्ये जर धागा दोरा अडकला असेल, धूळ अडकली असेल, शटल म्हणजे आता तुम्ही खूप दिवस झाले जर ऑइलिंग केलं नसेल तर खूप म्हणजे मशीनची अवस्था बेकार होते. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं मशीनची काळजी घेत चला. मशीनची जितकी तुम्ही काळजी घ्याल तितकी ती तुम्हाला सपोर्ट करू शकते, ठीक आहे. तर आता सुरुवातीला मी शटल पूर्ण खोलून घेतलेला आहे. शटल व्यवस्थितरित्या मी पुसून वगैरे घेते, तुम्हाला पण तसंच करायचं आहे. स्वच्छता ठेवायची आहे मशीनची तरच आणि तर मशीन व्यवस्थित चालते. त्याला ऑइलिंग वगैरे करायचं, ऑइलिंग कसं करायचं काय करायचं यावरती बरेचसे मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या मैत्रिणींना, माझ्या दादांना, कोणीही असो त्यांना सर्वांना सांगते, तुम्ही जाऊन पाहत चला, म्हणजे तुमचे प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह होतील. आणि जर तुम्हाला मशीन शिलाई करत असताना जर कोणता प्रॉब्लेम आला तर अशा वेळेस तुम्हाला व्हिडिओ पाहून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता यावा ह्या कारणाने लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण परत तुम्हाला माझा व्हिडिओ अजिबात सापडणार नाही बरं का, त्यामुळे आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता मी शटल वगैरे ओपन करून साफसफाई करून घेतलेली आहे त्याची आणि व्यवस्थितरित्या आता आपण बसवून घेऊया, ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे तुम्हाला हे जे हे आहे ना ह्याची सेटिंग करायची आहे. तुम्ही वेगळी केली तरी चालते, परंतु बसवताना कसं बसवायचं हे काळजीपूर्वक बघू शकता इथं. तर हा अर्धा भाग इकडच्या साईडला डाव्या बाजूला, अर्धा भाग उजव्या बाजूला, अशा प्रकारे तुम्हाला हे बसवून घ्यायचं आहे. थोडंसं किंचित असं हे करायचं आहे, हलवायचं आहे.
आणि स्क्रूची जी लाईन आहे, होल्सची लाईन आहे, त्या होलच्या लाईनमध्ये तुम्हाला ते बसवून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला स्क्रू फिट करून घ्यायचे आहेत आणि आपलं सेटलची सेटिंग एकदम व्यवस्थित बसलेली आहे. आता मी तुम्हाला सुई आणि सेटलची सेटिंग कशी झालेली आहे ती पण दाखवते. इथं तुम्ही पाहू शकताय मी ज्या वेळेस व्हील फिरवते अशा वेळेस सुई आणि सेटलची व्यवस्थित ही सेटिंग लागलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता सुई अगदी खालती बरोबर येत आहे, वरती व्यवस्थित जात आहे, म्हणजे आपली सेटिंग अगदी परफेक्ट लागलेली आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रॉब्लेम, आता जाम येण्याचं आणखीन एक कारण आहे ते म्हणजे ऑइलिंग करणं. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही मशीन खोलताना, म्हणजे खोला किंवा न खोला, महिन्यातून एकदा तरी मशीन अशी वरती घेऊन व्यवस्थित ओपन करून त्याला ऑइलिंग करायचं. असं खालतीसुद्धा जे जे जॉईंट पार्ट्स आहेत त्यांनासुद्धा तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकताय. आणि आता तुम्ही म्हणसाल हे ऑइल कुठून आणायचं, शिलाई मशीनचे जे दुकान असतात त्यांच्याकडे मागायचं, त्यांना विचारायचं, तिथं जाऊन विचारायचं की शिलाई मशीनसाठी आम्हाला ऑइलिंग द्या. आता बरेचसेच 20-30 रुपयाला छोटे छोटेसे पाकिटमध्ये ऑइलिंग भेटतं, बॉटलसुद्धा ते दुकानमध्ये अवेलेबल असतं, तिथून आणायचं. त्याचबरोबर वरतीसुद्धा जितके जितके होल आहेत तिथे तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे एव्हरीवन. त्याचबरोबर इथे पण स्क्रू काढून ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आता हा स्क्रू जरा फिट आहे त्यामुळे मला काही निघत नाही, तरी पण होल आहेच, होलमधून जरी केला तरी चालेल किंवा ते ओपन करून बघायचं, जिथं जिथं जॉईन आहे तिथं तिथं तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आता मी अशाच रीतीने ऑइलिंग करते. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असते, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक करा. काय प्रॉब्लेम असेल, काय अडचणी असतील तर मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. चला भेटू, बाय बाय.